khanapur तालुक्यातील लेंगरे येथे प्राथमिक शाळेमध्ये आज मुलांसाठी दुपारचा आहार शिजवताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. लेंगरे येथील गुजले वस्तीत हा स्फोट झाला. या शाळेत अंगणवाडीचेही वर्ग भरवले जातात. शाळेत मध्यान्ह आहार बनवण्याचे काम स्वप्नाली संतोष गायकवाड ह्या करतात. आज आहारासाठी डाळ शिजवण्यासाठी गॅस सुरू केला असता शेगडीतून आवाज येत असल्याचे निदर्शनास येताच त्या पटकन गॅस बंद करण्यासाठी धावल्या. मात्र त्याच वेळेस मोठा जाळ झाला. जाळ वाढताच गॅसचा मोठा स्फोट झाला. या स्फोटात शेडचे पत्रे दूर फेकले गेले. स्फोटाच्या आवाजाने आजूबाजूच्या लोकांनी शाळेकडे धाव घेतली व आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आहार करणाऱ्या स्वप्नाली गायकवाड यांनी मुलांना तात्काळ बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते यांनी घटनास्थळी भेट दिली. येथील सरपंच, उपसरपंच, माजी अध्यक्ष यांनी भेट देत स्थानिकांच्या मदतीने कार्य सुरू केले. Prashant Kamble, Agrani news, Vita.